हाय फ्रेंड्स, आज आपण केला आहे मस्त असा veg pulav. बघा कसा मस्त झाला आहे, रंग अतिशय छान आलेला आहे, दिसायला तो अतिशय छान दिसतोय, त्याहीपेक्षा चवीला छान झाला आहे. दानान दाना मोकळा झालेला आहे. झाकण उघडल्या उघडल्या त्याचा अरोमा अगदी घरभर पसरला आहे. आणि असा हा परफेक्ट veg pulav कसा करायचा, कुठल्या कुठल्या टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवायच्या, चला बघूया. यासाठी मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. इथे बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ 3 पाण्याने धुवायचा आहे, पाणी काढून अर्धा तास त्याला बाजूला ठेवायचं आहे. इथे भाज्या घेतल्या आहे, यामध्ये मी फ्लॉवरचे तुरे, गाजर, फ्रेंच बीन्स म्हणजे फरसबी चिरून घेतलेली आहे, ओला वाटाणा म्हणजे मटर सोलून घेतलेले आहे. आता भाज्यांचं प्रमाण जे आहे ना ते तांदूळापेक्षा जास्त असावं, कारण तांदूळ शिजून दुप्पट होतो परंतु भाज्या मात्र शिजून दुप्पट होत नाही, त्यामुळे भाज्यांचं प्रमाण तांदूळापेक्षा जास्त असावं. एक बटाटासुद्धा मी त्याबरोबर घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतले खडे मसाले, यामध्ये 2-3 दालचिनीचे तुकडे, 7 ते 8 घेतलेले आहे वेलच्या, 12 ते 15 घेतले मी काळी मिरी आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. याशिवाय तुम्ही चक्रीफूल आणि मोठी वेलचीसुद्धा घेऊ शकता. आता पुलाव आपण तेलामध्ये करू शकतो, तुपामध्ये करू शकतो किंवा अर्ध तूप आणि अर्धा बटर, अर्ध तेल आणि अर्धा बटरमध्ये सुद्धा करू शकतात. तेल छान तापलं की त्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. कांद्याबरोबर हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, परंतु हिरवी मिरचीची सुद्धा एक टेस्ट छान येते, एक अरोमा छान येतो, म्हणून हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेतले खडे मसाले. आता खडे मसाले कांदा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, मध्यम गॅसची पॉवर असली पाहिजे. कांद्याची जो रंग आहे ना तो हलका गुलाबी येईपर्यंत परतायचा आहे. आता मी इथे जरी बासमती तांदूळ घेतला आहे, याशिवाय तुम्ही कुठलाही वासाचा तांदूळ, सिल्की कोलम तांदूळसुद्धा घेऊ शकतात. फक्त अट एवढीच की शिजल्यावर त्याचा भात छान मोकळा झाला पाहिजे, असाच तांदूळ घ्यायचा आहे. शक्यतो तांदूळ जुना असावा. आता आपल्या कांद्याचा रंग हलका बदलला की आपण त्यामध्ये घालून घेतले सोललेले बटाटे, सोलून चिरलेले बटाटे. त्यानंतर भाज्या घालून घेतल्या. अर्धा ते 1 मिनिट भाज्या मस्तपैकी तेलावर परतून घ्यायच्या, यामुळे भाज्यांचा रंग छान राहतो आणि चवही छान येते. त्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ घालून घेतला आहे. तांदूळसुद्धा अर्धा ते 1 मिनिट आपण मस्तपैकी परतून घ्यायचा आहे, परंतु हलक्या हाताने. त्यानंतर थोडीशी साखर घालून घेतली. साखरेमुळे काय होते, आपल्या पुलावची लज्जत आहे ना ती छान वाढते, भाज्यांची पण चव छान वाढते, त्यामुळे आपण इथे घालून घेतली आहे साखर. त्यानंतर तांदूळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. भाज्यांसाठी पाणी घालायची गरज नाही आहे, कारण भाज्यांमध्ये त्यांचं पाणी असतं, तेवढं पुरेसं असतं शिजायला. तांदूळाच्या दुप्पट गरम पाणीच घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लगेच अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता लिंबाचा रस यासाठी की त्यामुळे भाज्यांचा आणि भाताचा रंग छान येतो आणि चवही त्याची छानपैकी एनहान्स होते, त्यामुळे अर्ध्या लिंबाचा रस घातला आहे. एक उकळी आली की लगेच गॅसची पॉवर कमी करायची आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर पुलाव शिजू द्यायचा आहे. पुलाव शिजताना सारखं सारखं उघडून बघायचं नाही आहे, नाहीतर काय होतं त्याचा अरोमा जो आहे ना तो बाहेर जातो. भाज्यांना स्वतःचा एक अरोमा असतो, तसंच मसाले घातले त्याचाही अरोमा तो बाहेर जातो, त्यामुळे सारखं सारखं उघडून बघायचं नाही. मंद गॅसवर मस्त पुलाव शिजू द्यायचा आहे आणि पुलाव शिजत आला का टेस्ट करायचं की शिजला की नाही. जर वाटलंच तर थोडंसं गरम पाणी घालू शकता.
आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा 2 मिनटं त्याला झाकण ठेवून तसाच होऊ द्यायचा आहे, म्हणजे तो एक व्यवस्थित त्यालामध्ये त्याचे मोलॅक्युल छान ॲडजस्ट होतात आणि व्यवस्थित तो छान फुलून येतो. एक 2 ते 5 मिनिट तसंच ठेवायचं. 2 ते 5 मिनिटांनी झाकण काढायचं आहे की आपला मस्त असा पुलाव तयार आहे.